जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांचा धुराळा शांत होताच आता सर्वांचे लक्ष जळगाव महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीकडे केंद्रित झाले आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला आज मंगळवार म्हणजे 23 डिसेंबरपासून अधिकृत प्रारंभ झाला असून अर्ज भरण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या प्रक्रियेच्या निमित्ताने शहरातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागले असून इच्छुक उमेदवार आणि पक्षीय कार्यकर्त्यांमध्ये हालचालींना वेग आला आहे. नगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर आता महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात संभाव्य उमेदवारांची नावे चर्चेत असून पक्षांतर्गत बैठका, रणनीती आखणी आणि मतदारांशी संपर्क वाढवण्यावर भर दिला जात आहे. महापालिका प्रशासनाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आजपासून निवडणूक कार्यालयात नामनिर्देशन पत्रांचे वाटप व स्वीकार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ 8 दिवसांचा कालावधी उपलब्ध असल्याने इच्छुक उमेदवारांची कागदपत्रांची पूर्तता, जातवैधता, शपथपत्रे आणि इतर आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी मोठी धावपळ सुरू आहे. अनेक उमेदवारांकडून शक्तीप्रदर्शन, समर्थकांची गर्दी आणि राजकीय ताकद दाखवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे चित्र शहरात पाहायला मिळत आहे. महापालिका निवडणुकीचा पुढील टप्पा निश्चित करण्यात आला असून 23 ते 30 डिसेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. दाखल झालेल्या अर्जाची छाननी 31 डिसेंबर रोजी केली जाणार आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 2 जानेवारी निश्चित करण्यात आली असून 3 जानेवारी रोजी उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप होऊन अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. महापालिकेसाठी 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून दुसऱ्याच दिवशी म्हणजे 16 जानेवारी रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जाणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी अनपेक्षित निकाल लागल्याने जळगावात महापालिकेत कोण बाजी मारणार याबाबत संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने जळगाव शहरात खऱ्या अर्थाने राजकीय रणधुमाळीला सुरुवात झाली असून येत्या काही दिवसात प्रचार, आरोप प्रत्यारोप आणि राजकीय घडामोडी अधिकच रंगतदार होतील असे चित्र स्पष्ट दिसत आहे.